खरं म्हणजे माझे वडील नेहमीच म्हणायचे की एक दिवस माझा मुलगा या देशाचा सरन्यायाधीश होईल.
माझे वडील नेहमी म्हणायचे, माझा मुलगा एक दिवस सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश होईल, परंतु ते पाहायला मी राहणार नाही. वडिलांच्या आठवणी सांगताना सरन्यायाधीश भूषण गवई यांना अश्रू अनावर झाले. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या सन्मानार्थ नागपूर जिल्हा न्यायालय बार असोसिएशनकडून कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मला आर्किटेक्ट व्हायचं होतं, पण वडिलांना मला वकील बनवायचं होतं, असं म्हणत भूषण गवई यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. बोलता बोलता सरन्यायाधीशांच्या डोळ्यात अश्रू आले. भूषण गवई नेमकं काय म्हणाले, तुम्हीच ऐका.
खरं म्हणजे माझे वडील नेहमीच म्हणायचे की एक दिवस माझा मुलगा या देशाचा सरन्यायाधीश होईल, परंतु ते पाहायला मी राहणार नाही. आणि दोन हजार पंधरामध्ये ते गेले. आज त्यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवते. पण मला आनंद आहे की आज माझी आई हा प्रसंग पाहण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी उभी आहे. मोठ्या मोठ्या मॅटर्समध्ये प्रसंग आला, परंतु वकील म्हणून मी माझ्या दृष्टीने जर सर्वात महत्त्वाचं जर कुठलं एक कार्य करता आलं असेल मला, तर ते म्हणजे मगाशीच मला मी ज्यावेळेला येत होतो तर माझं ते ऑक्सफर्डमधलं कोणीतरी भाषण वाचलं की judicial activism is bound to stay and it is necessary for upholding the constitution and upholding the rights of the citizens. परंतु ॲट the same time या विचाराचा नेहमीच आलेला आहे की भारतीय राज्यघटनेने आपल्या ज्या तिन्ही विंग्स आहेत, मग ती लेजिस्लेचर असो, एक्झिक्युटिव्ह असो, ज्युडिशरी असो, याच्या मर्यादा आखून दिलेल्या आहेत. कायदे करायचं काम कायदेमंडळाचं आहे, मग ती पार्लमेंट असो की विविध राज्यांच्या विधानमंडळ असो.
राज्यघटनेनुसार आणि कायद्यानुसार काम करणं हे एक्झिक्युटिव्हला अपेक्षित असते. आणि जेव्हा कुठले कायदे हे आपल्या पार्लमेंटचे किंवा विधिमंडळाचे अधिकार आहेत त्या अधिकाराच्या बाहेर जाऊन केलेले असतात किंवा कॉन्स्टिट्युशनल प्रिन्सिपल जे आहेत त्या प्रिन्सिपल्सला भेद देणारे असतात, त्यावेळेला ज्युडिशरी स्टेप इन करू शकते. परंतु प्रत्येक बाबीमध्ये ज्युडिशरीने एक्झिक्युटिव्ह आणि लेजिस्लेटिव्ह फील्डमध्ये जर घुसायचा प्रयत्न केला तर मी नेहमीच म्हणत असतो की though judicial activism is bound to stay, it should not be permitted to be converted into judicial adventurism and judicial terrorism. आणि त्यावेळेला मी गव्हर्नमेंट प्लीडर होतो, मला वाटते दोन हजार एकचा वगैरे कालखंड असेल आणि जुलैचा वगैरे महिना होता. नागपूर खंडपीठाने ऑर्डर दिली की नागपुरातल्या सगळ्या झोपडपट्ट्या आठ दिवसामध्ये निर्दस्त करण्यात याव्यात. नाव घेणार नाही मी बहीणचं.